वयोवृद्ध ओबीसी बांधव अनिल माळी यांनी अहिराणी भाषेत ओबीसी पुढाऱ्यांना सुनावले खडे बोल. ओबीसी बांधवांसाठी छगनराव भुजबळ साहेबांचे हात बळकट करण्याचं केलं आवाहन. धरणगाव शहरातील वयोवृद्ध ओबीसी बांधव अनिल बाबा माळी यांनी अहिराणी भाषेत ओबीसी समाजाच्या उत्थानासाठी आणि आपल्या लेकरबाळांच्या भविष्यासाठी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्राशी निगडीत व्यथा मांडत ओबीसींच्या लेकराबाळांसाठी व्यक्त केलेल्या हृदयस्पर्शी आर्त हाक आणि भावना आपल्या व्हिडिओमार्फत व्यक्त केल्या आहेत. काही समाज घटकांना अन्यायकारकपणे ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याबद्दल अनिल बाबा यांनी नाराजी व्यक्त केली आहे. ओबीसी समाज जनसंख्येनं मोठा असूनही योग्य प्रतिनिधित्व न मिळणे याला कारण ओबीसींची विखुरलेली ताकद आहे. ओबीसींच्या न्याय आणि हक्कासाठी सर्व ओबीसी बांधवांनी ओबीसी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय छगनराव भुजबळ यांचे हात बळकट करण्यासाठी एकत्र येण्याचं आवाहन पुढाऱ्यांना केले आहे.
देखी राहनात का? आमनं बी घर दार, आम बी ओबीसी आहेत. ना नोकऱ्या नीत ना काही नीतीन काही नाही. तरी बी आमना तोंडना घास हिसकायली रा, तोंडना घास. आणि तो बिचारा भुजबळ बाबा, छगन भुजबळ बाबा, तो एकला मरू राहना एकला. आमना बाकी नाही आहेत ना ओबीसी नेता, आमदार खासदार आमू बनाव त्यासले ओबीसीसनी. त्या मागे राहणार तोंड दपाळत फिरानात, बांगड्या भरल्या बांगड्या. जरासा विचार करा, समाजना विचार करा. आणि तुमनी जिंदगी हिंगी जी तुमनीवाली, तुम आमदार खासदार दुनियाभरनं गंड जाल तुमना पा गप्पा गप पैसा, पण तुमना मोरली पिढीनं सोचा, पोरसनं नातूसनं त्यासना विचार करा जरासा पहिले मोरला काय हाल होतीन त्यासना ते आमना माई कशी हाल होतीन यांना मौरे. बांगड्या भरल्या तुम नाही मौरू राहा, तो म्हातारा माणूस मौरू राहना भुजबळ साहेब एकला बट्टा तुम पदनासे मागे दपी राहणार. मन पद चालण्याची मंत्री पद चालण्याची आमदारकीनं पद चालण्याची. अरे पदले छोडा रे तुम समाज असे मौरे वाचा असा. आज मी म्हातारा माणूस आहे ना, तरी मी मौरू व्हिडिओ काढीन तुमले टाकी राहून दाई राहू, तरी सुधरा तुम. तो भुजबळ साहेबले सलाम की एवढा वयस्कर विशीन सुद्धा तो मागे हाटीन राहणार बिचारा. त्याला पदनी गरज नाही, आमदारनी गरज नाही, मंत्रीनी पदनी गरज नाही त्याले. त्यानं एकच रक्त आहे त्यानं आलं, फक्त एकच खरी खानदानी आहे तो, खानदानी. आणि तुम्ही पण जर खानदानी होशात ना मौर्या, आणि तुमना बा कितला बी पैसा राहते आणि कितला बी दौलत रही ना, तो वरनावाला आमना सारखाना आशीर्वाद दुवा जर तुमले बुरी लागली ना, ना पैसा द्याला जावाले दवाखानामा भराल तुमले ना मागना पडतीन पैसा असा कुत्रान मौत मरशात तुम, कुत्रान मौत कोणी उकलाल बी येवाने तुमले. समाजशिवाय कोणी राहत नाही, समाजशिवाय. तर भुजबळ साहेब आहे ना कसा बी हो, खरी खानदानी काही बी हो, त्याला पदनी करी तो आज बी राजीनामा देवाला तयार आहे बिचारा. आज बी तोच मोर वस समाजना वास्ते तुम बट्टा मागे दपतस. आणि तो एक होता बिचारा गोपीनाथजी मुंडे खानदानी, तो बिचारा बी मागे नाही हटणार. पण त्यांनी पाली बट्टी आहे ना अंगचोरपणा करायला लाग जाले आणि मतलब न देखायला लाग जाले. पण पस्तावशात एक टाइमले पस्तावशात तुम गैरा पस्तावशात. आमू ते आमनी जिंदगी काढलीच होत कशी पण, पण तुमले ना लोक गैरा गाय देतील, समाजाला गैरा गाय देतील, उभं बी राहू द्या आणि तुमले चार लोकच मा एवढं गोष्ट ध्यानमा ठेवूयात फक्त.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनोद रोकडे, dharangaon.
Loknayak news.